अहो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामधून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे हे उमेदवार आहेत. महाविकास आघाडीचा कशा प्रकारे प्रचार यंत्रणा चालू आहे आणि लातूर लोकसभेची सीट लागेल असं तुम्हाला वाटतं का?
लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगे एक उच्च शिक्षित अशा उमेदवाराला या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीचे ते लातूर लोकसभेचे उमेदवार आहेत आणि गेल्या आठवड्यामध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास दौरा पूर्ण झाला. प्रत्येक पंचायत समिती गणवाईज त्या ठिकाणी त्यांच्या बैठका घेण्यात आल्या आणि या बैठकीला अत्यंत मोठ्या प्रमाणावर प्रचंड असा मतदारांचा प्रतिसाद त्या ठिकाणी लाभला. प्रश्न असा आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोहा विधानसभा मतदारसंघ मोठ्या प्रमाणावर मायनस होता. 68,000ची लीड या ठिकाणी भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना मिळाली होती. पण आजच्या वस्तुस्थिती जर आज आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर बघितली, सुधाकर शृंगारे खासदार आहेत हे किती जणांना माहीत आहे हे संशोधनाचा विषय आहे. खासदार सुधाकर शृंगारेची आणि माझी स्वतःची आणखी मी त्यांना समोरासमोर पाहिलं नाही. त्याच्यामुळं आता खासदार माझ्यासारख्याची ओळख झाली नाही किंवा माझ्यासारख्याची भेट झाली नाही, तर सामान्य माणसाला किती जणाला भेटले असतील आपल्या मतदारसंघात, किती जणांचा संपर्क झाला असेल, आता हे त्यांनाच माहीत. त्याच्यामुळं आमचे उमेदवार एक उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, डोळ्याचे तज्ज्ञ सर्जन आहेत आणि गेल्या 25-30 वर्षापासून समाजसेवेच्या माध्यमातून ते काम करतात. अत्यंत चांगल्या प्रकारचा उमेदवार या ठिकाणी लातूर लोकसभेमधून आमचे नेते अमित भैया देशमुख यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या लोकसभेच्या लातूरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मतांनी निवडून येईल, अशा प्रकारची या मतदारसंघामध्ये, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती मी पूर्ण मतदारसंघाचा उमेदवारासोबत दौरा केल्याच्या नंतर मी सांगत आहे, घरी बसून सांगत नाही. त्याच्यामुळं सर्व मतदाराचा कौल घेतल्याच्या नंतर आणि या खासदाराची जे आताचे जे स्टँडिंग खासदार आहेत त्यांच्याबद्दलची नाराजी, त्यांनी कुठं काम केलं, 5 वर्षामध्ये कोणाला भेटी दिल्या, कोणाला निधी दिला, हे त्यांनाच माहीत. त्याच्यामुळं आता त्यांच्या तेवढं खोलात जाणार नाही.
10 वर्षे या लोकसभा मतदारसंघावर जर बघितलं आपण तर भाजपचं चांगल्या प्रकारची वर्चस्व राहिलेलं आहे, पकड राहिलेली आहे.
बरोबर.
आणि अशातच आता मराठवाड्याचं नेतृत्व अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमध्ये गेलेले आहेत.
बरोबर.
त्यांनी असताना सुद्धा या मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकता आला नाही.
बरोबर.
त्यांनी गेल्यामुळे काँग्रेस कुठेतरी खेळती झाल्यासारखी लोक चर्चा करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कसं शक्य आहे?
अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी का प्रवेश केला, कोणत्या परिस्थितीत केला त्यांना माहिती. त्यांच्या बाबतीत मी काही कॉमेंट करणार नाही, पण मी एक सांगतो या ठिकाणी नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं म्हणजे कुणी पक्षातून गेला म्हणजे पक्ष संपत्ती असं होत नाही. वस्तुस्थिती तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची होती तशीच. ज्या दिवशी अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झाला त्या दिवशी सबंध नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चा होती की आता पार्टी ऑफिसला कुलूप लागते. पण वस्तुस्थिती अशी आहे की अशोकराव चव्हाण गेले पण जनता नांदेडची काँग्रेसला, जनता काँग्रेस सोडली नाही, जनता काँग्रेसमध्येच आहेत. फक्त नेते गेले, पुढारी गेले, पण जनता आजही काँग्रेस पक्षासोबत आहे. त्यांचं पक्षांतर झाल्याच्या नंतर आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब यांनी तात्काळ माजी आमदार ईश्वरराव भोसीकरांना मुंबईला बोलून घेऊन नांदेड जिल्ह्याचं समन्वयक म्हणून नेमलं त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपल्या नांदेड शहराचा अध्यक्ष म्हणून अब्दुल सत्तारभाई यांना त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. जवळपास 20-25 वर्षाच्या नंतर नांदेड शहराला महानगराध्यक्ष म्हणून अब्दुल सत्तारभाई यांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. आणि त्याच्यानंतर जे कारभार सुरळीत होत गेला, मग लोकसभेला उमेदवार मिळणार नाही नांदेड लोकसभेला अशा प्रकारची चर्चा होती. पण आज तुम्हाला सांगतो, जनतेच्या आशीर्वादानं नांदेड लोकसभेचे उमेदवार माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण यांचा विजय निश्चित आहे. त्याच्यामुळे कुणी गेल्यानं किंवा कुणी राहिल्यानं फरक पडतो असा नाही. जनता त्या ठिकाणीच आहे, विचार त्या ठिकाणीच आहेत. कुणी गेला म्हणून पक्ष संपणार नाही, संपला नाही आणि संपणार पण नाही. त्याच्यामुळे लोहा विधानसभा मतदारसंघामधली यावेळेसची परिस्थिती वेगळी आहे. आता ह्यावेळेसचे लातूरचे उमेदवार अत्यंत चांगला उमेदवार मिळालेला आहे आणि ह्या खासदाराचा कुठल्याच प्रकारचा 5 वर्षामध्ये संपर्क नव्हता, ती एक मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. आणि मोदी सरकारच्या गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे काम केले, मग ते शेतकरी असो, व्यापारी असो, कर्मचारी असो, प्रत्येक वर्ग आज या ठिकाणी नाराज आहे. 400 पार 400 पारचा नारा चालू आहे. सर्वांना कळाले की 400 पार त्यांना कशासाठी पाहिजे, त्यांना घटना बदलायची आहे.
घटनेची चौकट बदलायची आहे, घटना बदल करायची आहे, हे सर्व जनतेने या ठिकाणच्या जनतेने ओळखून सोडले. त्याच्यामुळं निश्चितच लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून गेल्या वेळेसची लीड काटून यावेळेस निश्चितच आपल्या शिवाजीराव काळगे यांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य या ठिकाणी मिळणार आहे. आणि लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते मिळून आमचा सर्वांचा समन्वयाने या ठिकाणी दौरा चालू आहे. मग ते शिवसेना असेल, शिवसेनेचे एकनाथ पवार असतील, मुक्तेश्वर धोंडगे असतील, ते त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आपले अंगद केंद्रे असतील तालुका अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्षाच्या आशाताई शिंदे असतील, हे सर्वजण, काँग्रेस असेल, आमचे सर्व तालुका अध्यक्ष, मी, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर, सर्वजण आमची टीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कामाला लागलेली आहे. आणि आजच्या निमित्तानं लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो, दिनांक 19 तारखेला आपले उमेदवार शिवाजीराव काळगे यांची उमेदवारी लातूर या ठिकाणी दाखल करायची आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं लातूर येथे उपस्थित राहावं अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन करतो.